अफजल खान सुभेदार होता याचा अर्थ तोवर मराठ्यांकडं wai आलेली नव्हती, आदिलशाहीकडेच wai होती.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर थोडक्यात थोड्याफार प्रमाणात त्याच्या हद्दीत जाऊन त्याच्याशी युद्ध करून त्याचं पारिपत्य करणं हे महाराजांचं खूप मोठं कौशल्य आहे असं मला पर्सनली वाटतं. आणि ते इतिहासात प्रूव्ह झालंच ते नंतर.
हं, हं,
आणि त्यातून मग पुढे हा सगळा गोरक्षणाचं कार्य वाढलं पाहिजे या हेतूने पहिल्यापासून त्यांनी तो गोरक्षणाचा वसा घेतला आणि भारतभर त्याचा प्रचार केला. स्वातंत्र्यवीर सावरकर आमच्या संस्थेमध्ये येऊन गेलेले आहेत. त्यावेळेस लोकमान्य टिळकांचे आणि माझ्या पणजोबांची सुद्धा वाईमध्ये भेट झालेली होती. सावरकरांचे आणि पणजोबांचे काही मतभेद सुद्धा होते. पर्जन्य छायेखालचा प्रदेश आहे.
हं, हं,
ॲक्च्युली तसंच आहे, जेव्हा महाबळेश्वरला पाऊस असतो, पाचगणीत पाऊस असतो, वाईमध्ये काही नसतं. आणि तसा wai हा मैदानी प्रदेश, पण वाईच्या आजूबाजूला डोंगर रांगा बऱ्यापैकी आहेत.
हं,
आणि त्याचा फायदा असा झाला ना, अगदी इतिहास काळापासून आपण बघितलं ना तर वाईच्या आसपास जवळजवळ एकोणीस ते वीस किल्ले आहेत. काही महाराजांनी बांधलेले आहेत, काही त्याच्या आधीपासूनचे आहेत, किंवा काहींचा इतिहास असा पण आहे की स्वराज्याच्या निर्मितीनंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचे डेव्हलपमेंट केली किंवा किल्ल्यांमध्ये वाढवले वगैरे, असे पण काही किल्ले आहेत.
हं, हं. बरोबर. हं, हं.
तर हा भूगोल लक्षात घेणं खूप गरजेचं आहे.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तुमचं सर्वांचं आमच्या नवीन एपिसोडमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या एपिसोडचा विषय आहे wai आणि वाईचा इतिहास. आपण खूप जण खूप उत्सुक असतो की अ, wai जिथे खूप शूटिंग होतं आहे आजकाल, त्या ठिकाणाचं ऐ ऐतिहासिक महत्त्व काय, किंवा तिथले जे वाडे आहेत, मंदिरं आहेत, त्यांचा इतिहास काय, त्यांच्या मागची गोष्ट काय, या सगळ्या गोष्टी आज आपण या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत. आज आपल्याबरोबर असणारे Aditya Chounde सर, जे स्वतः इतिहास अभ्यासक आहेत, लेखक आहेत, आणि आज आपण त्यांच्याबरोबर वाईच्या वेगवेगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. तर कुठल्याही अ, वेळ न घालवता आपण आता एपिसोडला सुरुवात करूया. प्लीज फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्ते सर, कसे आहात?
नमस्कार, मस्त,
एकतर सुरुवातीलाच मी तुमचे आभार मानतो की तुम्ही आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल खूप खूप thank you.
धन्यवाद. मी पण आभार मानतो तुमचे, हा विषय मांडण्यासाठी आज तुम्ही बोलवलं तिथे मला.
ॲक्च्युली जेव्हा जेव्हा आम्ही वाईला जातो किंवा किंवा महाबळेश्वरला जात असतो किंवा wai लागतंच, आणि तेव्हा तेव्हा अनेक प्रश्न डोक्यात येत असतात की आ- आपल्याला काय अफजल खान किंवा शिवाजी Maharaj यांच्यामुळे wai थोडंसं माहिती आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त अजून वाईचा काय इतिहास आहे ते आप तुमच्याकडून जाणून घ्यायला खूप आवडेल.
<laughs> बरोबर. हो हो हो, बरोबर बरोबर. हो, अगदी अगदी नक्की.
पण तत्पूर्वी मला एक विचारावं असं वाटतं, ते म्हणजे मी असं ऐकलंय की अ, तुमची जी अ, गोवर्धन संस्था आहे वाईमध्ये, तिचा पण एक वारसा आहे आणि तोही तुमच्या फॅमिलीला लाभलेला आहे.
हम्म. हो हो,
तर त्याबद्दल थोडंसं जर सांगितलं तर खूप.
बरोबर बरोबर. अगदीच, नक्कीच. गोवर्धन संस्था माझे पणजोबा गोजीवन चौंडे Maharaj, म्हणजे गोजीवन ही त्यांना उपाधी मिळालेली होती, बाळकृष्ण मार्तंड चौंडे असं नाव त्यांचं.
ओके.
तर त्यांनी एकोणीसशे पाच साली ही संस्था वाईमध्ये सुरू केली. झालं असं की आमचा जो वाडा होता तर त्या वाड्याच्या जवळच कत्तलखाना होता आणि आमच्या वाड्याच्या दारावरून गायी कत्तलखान्यासाठी नेल्या जायच्या.
बर. हम्म.
तर पणजोबांना ते खूप वाईट वाटायचं की आपल्या घरासमोरून अशा गायी जात आहेत. म्हणून मग त्यांनी एक दिवशी काय केलं, त्यांच्या आईनी त्यांना घरातल्या तेलासाठी तुपासाठी वगैरे काही पैसे दिलेले होते, चार पाच रुपये वगैरे.
हम्म. बरोबर.
तर ते घेतले आणि ते त्या कत्तलखान्यात गेले आणि त्यांनी त्या गायीची किंमत विचारली. तर तेव्हा एका गायीची किंमत तेरा रुपये होती.
हम्म.
ही गोष्ट सांगतो मी एकोणीसशे पाच सालातली.
हम्म.
तर तेव्हा ते तेरा रुपयेही त्यांच्याकडे नव्हते. मग त्यांनी दोन तीन लोकांकडनं उसने घेतले पैसे आणि ते तेरा रुपये देऊन ती गाय विकत घेतली.
हम्म.
आणि ती आमचा जो वाईत रविवार पेठेमध्ये मथुरापुरीचा वाडा आहे जुना, तो आमचा पूर्वजांचा वाडा, तर तिथे ती गाय आणली, तिची रितसर पूजा केली आणि मग त्या दिवशी त्यांनी कृष्णा नदीमध्ये जाऊन एक पण केला की इथून पुढं मी माझं सगळं आयुष्य गोरक्षणासाठी आणि याच्यासाठी वाहीन म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग तिथून हा सगळा प्रवास सुरू झाला. मग नंतर गाई, मग त्या सगळा ट्रस्ट केला त्यांनी, त्याचा गोवर्धन संस्था नावाने एक एकोणीसशे पाच साली ट्रस्ट एस्टॅब्लिश केला.
हम्म.
आणि मग गायी सोडवून आणायच्या. घरामध्ये कीर्तनाची परंपरा पहिल्यापासूनच होती. म्हणजे पणजोबांचे वडील हे राजकीर्तनकार होते तेव्हाचे इंदोरच्या राजघराण्यामध्ये. त्यामुळं घरामध्ये पहिल्यापासून कीर्तन परंपरा होती.
हम्म.
पणजोबाही उत्तम कीर्तन करायचे, भारतभर त्यांची कीर्तनं तेव्हा व्हायची. मग त्यांनी ही कीर्तनाची जी सेवा आहे ही कीर्तनाची परंपरा गोरक्षणासाठी वापरायची असं ठरवलं.
हम्म. हम्म.
आणि मग कीर्तनाच्या माध्यमातून गाय कशी महत्त्वाची आहे, गोरक्षण कसं झालं पाहिजे ह्या दृष्टीने त्यांनी प्रचार सुरू केला.
हम्म.
आणि अनेक लोकं भेटत गेली यामध्ये आणि त्या पद्धतीने प्रवास सगळा संस्थेचा वाढत होता. साधारण पुढच्या सात आठ वर्षामध्येच एक तीस ते चाळीस गायी वाड्यामध्ये त्यांनी सांभाळायला ठेवलेल्या होत्या.
हम्म.
पण प्रॉब्लेम असा व्हायला लागला की तो वाडा कम्पॅरेटिव्हली लहान आहे, त्यामुळे गायींना तिथं तेवढं संगोपन करणं वगैरे थोडं अवघड जायला लागलं.
अच्छा. अवघड होतं.
आणि आजूबाजूला सगळा रेसिडेन्शियल एरिया असल्यामुळे मध्यभागी गोठा, त्यामुळे तो सगळा प्रॉब्लेम व्हायला लागला.
हम्म.
मग एक दिवशी कीर्तनामध्येच भागोजी शेठ कीर, म्हणजे रत्नागिरीला पतित पावन मंदिर ज्यांनी बांधलं स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या सांगण्यावरनं, तर त्यांची आणि माझ्या पणजोबांची गाठ पडली आणि भागोजी शेठ म्हणाले की मला तुमच्या संस्थेला गायीच्या कार्यासाठी म्हणून काहीतरी दान द्यायचं आहे, तर मग मी काय तुम्हाला देणगी देऊ?
हम्म. हम्म. हम्म.
तर त्याच्यावर पणजोबा त्यांना एवढंच म्हणाले की आपली एक जमीन आपल्या ट्रस्टनी वाईच्या गावाच्या थोडीशी बाहेर महाबळेश्वर रस्त्याला घेतलेली आहे, तर मला गायींसाठी जागा कमी पडतीये, तर तिथे एक छोटासा गोठा बांधून द्या तुम्ही मला, की जेणेकरून मला गायींचा अजून सांभाळ करता येईल आणि गायी तिकडे शिफ्ट करता येतील. म्हणून आत्ताची जी महाबळेश्वर रस्त्यावरची गोशाळा आहे तर ती गोशाळा भागोजी शेठ किरांनी त्यावेळेस बांधून दिली.
हम्म.
आणि त्या गोशाळेचं कोनशिला जेव्हा झाली, भूमिपूजन जेव्हा झालं तेव्हा महात्मा गांधी आलेले होते त्या भूमिपूजनासाठी.
हम्म.
एकोणीसशे सव्वीस साली कोनशिला झाली आणि पुढच्या चार पाच वर्षामध्ये सगळं त्या वाड्याचं बांधकाम झालं, गोशाळेचं बांधकाम झालं. आणि गोशाळेच्या उद्घाटनाला मदन मोहन मालवीय आलेले होते, पंडित मदन मोहन मालवीय. आणि मग हा सगळा प्रवास अजून पुढे वाढत गेला. मग निरनिराळ्या ठिकाणी गोशाळा पणजोबांनी स्थापन केल्या. मग पुण्यामध्ये होती, satara मध्ये गोशाळा होती, त्याच्यानंतर सांगली असेल किंवा अगदी मथुरा, काशी या भागामध्ये सुद्धा गोशाळा त्यांनी स्थापन केल्या.
हम्म.
आणि कार्य हेच की आपल्याकडे पुराणकथांमध्ये म्हणा किंवा वेद उपनिषदांमध्ये गायीचं महत्त्व सांगितलंय हे मान्य आहे, पण त्यांनी सांगितलंय म्हणून गोरक्षण करायचं का, तर नाही.
हम्म.
गायीचं सायंटिफिकली जे दृष्टिकोन आहे की गाय का वाचली पाहिजे, किंवा वेदांनी जो दृष्टिकोन दिलाय की नक्की गाय का वाचली पाहिजे याचा अभ्यास झाला पाहिजे आणि त्याचं सायन्स पुढं आलं पाहिजे गोरक्षणाचं, आणि त्यातून मग पुढे हा सगळा गोरक्षणाचं कार्य वाढलं पाहिजे.
हम्म. हम्म.
या हेतूने पहिल्यापासून त्यांनी तो गोरक्षणाचा वसा घेतला आणि भारतभर त्याचा प्रचार केला. स्वातंत्र्यवीर सावरकर आमच्या संस्थेमध्ये येऊन गेलेले आहेत. त्यावेळेस लोकमान्य टिळकांचे आणि माझ्या पणजोबांचे सुद्धा वाईमध्ये भेट झालेली होती. सावरकरांचे आणि पणजोबांचे काही मतभेद सुद्धा होते गोरक्षणाच्या दृष्टीनेच, पण तो काळ असा होता ना की त्या दोघांनी ते इतकं समजून घेतलेलं होतं की मग आता सावरकरांनी पणजोबांना एखादा प्रश्न विचारायचा गोरक्षणाच्या बाबतीत की मला अशी अशी शंका आहे, मग त्याचं एक्सप्लेनेशन पणजो पणजोबांनी द्यायचं, त्या सावरकरांच्या एखाद्या मुद्द्याच्या बाबतीत चौंडे महाराजांनी विचारायचं, मग त्याच्यावर सावरकरांनी त्यांचं एक्सप्लेनेशन द्यायचं.
हम्म. हम्म.
इतकं ते फ्रेंडली सगळं तेव्हाचं वातावरण होतं.
हम्म.
आणि अनेक सावरकरांच्या भाषणातनं चौंडे महाराजांचा उल्लेख आलेला आहे की गोरक्षणाचं कार्य ही एक स्वातंत्र्याची चळवळच आहे, अशा दृष्टिकोनातनं त्यांनी त्या सगळ्याचा विचार केलेला होता त्यावेळेस.
हम्म.
आणि साधारण एकोणीसशे साठच्या आसपास स्वातंत्र्य मिळाल्यानंतर <clears throat> पुढच्या पिढीला हा वसा त्याच्यापासून इन्स्पिरेशन मिळावं म्हणून चौंडे महाराजांनी तिथेच आत्ताची जी गोशाळा आहे वाईतली आमची, तिथे एक गोभक्त स्मारक स्तंभिका त्याची म्हणजे एक स्तंभ त्याची स्थापना केली, बांधून घेतला.
हम्म. हम्म.
आणि त्याचं उद्घाटन भारताचे पहिले, आपण स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद जे होते त्यांनी एकोणीसशे साठ साली केलं. आणि तेव्हा Maharashtra चे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण होते, यशवंतराव चव्हाणसुद्धा आलेले होते तिथे आपल्या वास्तूमध्ये. आणि हा सगळा असा प्रवास गेली जवळजवळ एकशे सोळा वर्ष संस्था गोरक्षणासाठी कार्य करते. मग त्याच्यामध्ये आता नवीन टेक्नॉलॉजीजनुसार काही काही आता गोबर गॅस असतो, तर गोबर गॅसवर विद्युत निर्मितीचा एक आपण तिथे प्रोजेक्ट उभा केलेला आहे.
हम्म. हो.
मग त्याला सप्लिमेंटरी म्हणून सोलर पॅनल्स तिथे बसवलेले आहेत की जेणेकरून प्रश्न बऱ्याचदा शेतकऱ्यांना असा पडतो की आता एका गाईचा रोजचा खर्च दोनशे ते अडीचशे रुपये असतो.
हम्म.
एका सर्टन पिरियडनंतर गाय दूध देण्याचं बंद करते.
बर.
मग शेतकऱ्यांना प्रश्न असा पडतो की आता गाईचं दूध बंद झालंय, मग आमचं उत्पन्न काय?
हम्म.
मग ह्या गाईला पोचलं तर पाहिजे, तिचा रोजचा दोनशे रुपयाचा खर्च तर भागला पाहिजे.
हम्म.
मग त्याच्यासाठी या पर्यायी व्यवस्था आहेत की गाईचं शेण असेल, गोमूत्र असेल, तर याच्यापासून गोबर गॅसची निर्मिती, मग त्याच्यावर इलेक्ट्रिसिटी जनरेशन, हे सगळं सुरू झालं. किंवा सेंद्रिय शेतीच्या दृष्टीने त्या गोबर गॅसमधून जी स्लरी बाहेर पडते गॅस निर्माण झाल्यानंतर, तर आमच्या तिथे आम्ही ती स्लरी पण वाया जाऊ देत नाही.
हम्म.
ती स्लरी टँकरनी, मोटरनी उपसून घ्यायची आणि ती शेतामध्ये फवारायची, की ते एक सेंद्रिय काय म्हणू आपण खत म्हणा किंवा पेस्टिसाईड म्हणून सुद्धा त्याचा एक उत्तम वापर होतो.
बरोबर. हम्म.
त्यामुळे तिथे जे आपल्या आत्ता शेती आहे, बाग आहे, आंब्याची बाग आहे, आवळ्याची झाडं आहेत, तर ही सगळी गेल्या दहा ते पंधरा वर्षामध्ये ह्यामध्ये एकदाही कुठलंही केमिकल फर्टिलायझर आपण वापरलेलं नाही आहे.
हम्म.
ही पूर्णपणे सेंद्रिय शेती आहे आणि हे अगदी आपण ठामपणे सांगू शकतो की ही शेती, तिथून उत्पन्न जे काही निघतं, शेती म्हणजे शेतीची पिकं आपल्या इथे फार घेतली जात नाहीत. जी काही पिकं घेतली जातात ती हिरवा चारा म्हणून गायींसाठी वापरली जातात.
हम्म.
आणि आत्ता आपल्या तिथे गोवर्धन संस्थेच्या तळावर एकशे पंचवीस गायी आहेत आणि wai पंचक्रोशीमधली जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे गायी दत्तक घेतलेल्या आहेत, की त्यांचं औषध पाणी असेल किंवा त्यांचा चारा असेल किंवा रोज काही शेतकऱ्यांना गायडन्स लागला तर त्या दृष्टीने हे सगळं आपल्या गोवर्धन संस्थेमार्फत केलं जातं.
हम्म.
काही सेमिनार शेतकऱ्यांचे आपण आयोजित करतो किंवा मध्ये आता लंपीची साथ आली होती, तर त्यावेळेससुद्धा अगदी मोफत औषध वाटप किंवा लसीकरण गायींचं हे आपल्या संस्थेतर्फे केलं गेलं.
हम्म.
तर असे अनेक त्याच्यामध्ये उपक्रम आपण गोवर्धन संस्थेच्या मार्फत करत असतो.
उपक्रम नक्कीच एकदा आवडेल बघायला की काम कसं होतं आणि इतक्या वर्षांची जी परंपरा आहे किंवा वारसा आपण म्हणू, तो तुम्ही आता नवीन पिढीने तसाच तो पुढे नेताय आणि नवीन नवीन लोकांना मोटिवेट करताय की आपण काम कसं केलं पाहिजे.
<clears throat> नक्की नक्की. हम्म. हो. हम्म. बरोबर. बरोबर. हम्म. हम्म.
किंवा आत्ताचे तुम्ही जे प्रॉब्लेम सांगितले की गोबर गॅस किंवा ज्या ज्या गोष्टी आपल्याला करता येतील सध्या त्या, आणि अजूनही पुढे जाऊन काही सोल्युशन्स करता आली तर म्हणजे काळानुसार काळाप्रमाणे जे चेंजेस करता येतील ते करून हा वारसा टिकवणं की चांगलं काम करायचं आहे हे जर मनात कुठेतरी पक्क असेल तर माणूस काहीही करून ते करत राहतो आणि तो वारसा चालूच राहतो.
हम्म. हो. हम्म. हम्म. बरोबर. अगदी अगदी. हम्म. हो. हम्म. हम्म. बरोबर. अगदी अगदी अगदी. नक्कीच नक्कीच.
तर मग मला असं वाटतं की तुम्ही आता खूप मोठ्या मोठ्या लोकांची नावं घेतलीत, सावरकर असेल, टिळक असू दे, टिळक असतील, तर या सगळी मोठी मोठी लोकं तुमच्याकडे येऊन गेलेली आहेत, तुमच्या वाड्यामध्ये येऊन गेलेली आहेत.
हम्म. हम्म. हो. बरोबर. हम्म.
तर तुम्ही आता इतिहासाचा अभ्यास करताय आणि वेगवेगळ्या विषयांचा अभ्यास करताय, तर कधी असं वाटलं की या विषयांचा अभ्यास केला पाहिजे का?
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
घरातच सगळं वातावरण असं आहे त्यामुळे तुम्ही अभ्यास करत गेला?
हा हा. आ, घरातलं वातावरण हा एक अ, मुद्दा आहेच.
हम्म.
अ, दुसरा मुद्दा असा होता की ब साधारण दहा बारा वर्षापूर्वी मलाही कधी वाटलं नव्हतं की मी इतिहासाचा वगैरे असा अभ्यास करेन म्हणून. कारण अ, माझं मूळचं अ, शिक्षण सगळं सायन्स फॅकल्टीमधनं, B S C computer science पुण्यामध्येच झालं माझं, सिम्बायोसिस कॉलेजमध्ये. नंतर मी जर्मन शिकलो, पुण्यात जॉब करत होतो काही वर्ष. बिझनेस आमचा वाईमध्ये आहेच, मग तो बिझनेस बघायचा म्हणून मग मी पुण्यातनं वाईला शिफ्ट झालो. पहिल्यापासून इतिहासाची आवड ही होतीच.
हम्म.
मग कॉलेजच्या काळामध्ये कादंबऱ्या वाचणं वगैरे हे सगळं चालायचं. त्याच्यानंतर थोडासा त्याच्यामध्ये इंटरेस्ट डेव्हलप होत गेला आणि साधारण एक पाच एक वर्षापूर्वी, म्हणजे जस्ट लॉकडाऊन संपलेलं होतं, चार वर्ष झाली असतील I think, तर तेव्हा वाईचा आम्ही हेरिटेज वॉक घेतला. फिरस्ती Maharashtra ची माहिती असेल संस्था पुण्यातली, तर त्यांच्यामार्फत तो हेरिटेज वॉक अरेंज केलेला होता.
बरोबर. हो.
आणि त्या हेरिटेज वॉकमध्ये तेव्हा जुजबी माहिती होती वाईतली, की मंदिरांबद्दल थोडीशी वगैरे अशी माहिती होती. आणि तो हेरिटेज वॉक आम्ही घेतला तेव्हा आम्हाला कळलं की असा प्रॉपर वेल प्लॅन्ड असा हेरिटेज वॉक हा वाईतला तो पहिला हेरिटेज वॉक होता. त्याआधी बऱ्याच लोकांनी ग्रुप घेऊन येणार, ते मंदिरांची माहिती किंवा इतर फ्रेस्को पेंटिंग्सची माहिती वगैरे दिलेली होती.
हम्म. हम्म.
पण असा सकाळी सुरू करायचं सं साधारण साडेआठ नऊ वाजता आणि संध्याकाळी सात वाजता तो आमचा वॉक संपला, असा तो पहिला हेरिटेज वॉक होता.
हम्म.
आणि त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की wai हा जो विषय आहे याच्यामध्ये जबरदस्त पोटेन्शियल आहे.
हम्म.
की वाईचं नाव पहिल्यापासून आहे आणि त्याचा जो सगळा इतिहास आहे, तिथली जी संस्कृती आहे सगळी आत्तापर्यंत बदलत गेलेली, अजूनही अनेक ऐतिहासिक स्थळं वाईमध्ये बघायला मिळतात, याच्यामध्ये जबरदस्त पोटेन्शियल आहे.
हम्म.
त्यामुळे याचं संशोधन, याचा अभ्यास झाला पाहिजे. त्याचे जे काही ऐतिहासिक पुरावे असतील त्या पुराव्यानिशी सगळा इतिहास समोर आला पाहिजे. आणि काही गहखरेंसारख्या लोकांनी किंवा सु र देशपांडेंसारख्या ज्येष्ठ मंडळींनी ऑलरेडी काम करून ठेवलेलं होतं आणि त्याचंच थोडंसं तोच एक वारसा फॉलो झाला पाहिजे असं एक थोडंसं वाटलं.
हम्म, हम्म.
आणि त्यातून मग मी हा जास्ती डीपमध्ये एक पाच वर्षापूर्वी इतिहासाचा अभ्यास सुरू केला सगळा. मग त्यातून इतिहासाचे संदर्भ वाचणं, इतिहास संशोधक मंडळात काही रेफरन्स असतील तर ते वाचणं, हा सगळा अभ्यास माझा इतिहासाचा सुरू झाला. आणि मग ते थोडं थोडं वाईचं त्याचं एक एक काय काय गमती जमती बाहेर यायला लागल्या इतिहासाच्या त्यातनं.
इतिहास एकतर फार जवळचा वाटतो, म्हणजे वाचायला तर मजा येतेच, आणि कितीही त्यातलं कितीही वाचावं किंवा कितीही त्या गोष्टी एकदा तुम्हाला कळायला लागल्या, त्याचं त्याच्या मागची गोष्ट कळायला लागली की ती गोष्ट बोरिंग वाटत नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म. हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म. बरोबर बरोबर. अगदी अगदी अगदी.
म्हणजे आता शिवाजी महाराजांचा इतिहास किंवा साधारण पेशव्यांचा इतिहास साधारण सगळ्यांना माहिती असतो, पण त्याच्या पलीकडे जाऊन म्हणजे मंदिरांची रचना किंवा आर्किटेक्चर याबद्दल जर थोडाफार आपण वाचायला लागलो तर मग त्या गोष्टी अजून इंटरेस्टिंग होतात आणि प्रत्येक शहरातला किंवा चौक किंवा एखादं मंदिर त्याची गोष्ट सांगू लागतं.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हो हो. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. होत राहतात. हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
तर wai हे ऐतिहासिक दृष्टीने आणि भौगोलिक दृष्टीने खूप महत्वाचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. अगदी अगदी.
तर कारण साधारण आपण जर हा प्रदेश बघितला तर माग पलीकडे जावळी आहे आणि प्रतापगड आणि रायगड पण खूप जवळ आहे.
हम्म, हम्म. बरोबर. हो. हम्म.
तर भौगोलिक दृष्ट्या वाईचं महत्व काय होतं तेव्हा?
हम्म. हम्म, हम्म, हम्म. अ, भूगोल जर वाईचा बघितला ना तर वाईचा भूगोल खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे बऱ्याचदा आपण शाळेच्या भूगोलाच्या पुस्तकात शिकलेलो असतो की wai हे पर्जन्य छायेखालचा प्रदेश आहे.
हम्म, हम्म,
ॲक्च्युली तसंच आहे. जेव्हा महाबळेश्वरला पाऊस असतो, पाचगणीत पाऊस असतो, वाईमध्ये काही नसतं. आणि तसा wai हा मैदानी प्रदेश, पण वाईच्या आजूबाजूला डोंगर रांगा बऱ्यापैकी आहेत.
हम्म,
आणि त्याचा फायदा असा झाला ना, अगदी इतिहास काळापासून आपण बघितलं ना तर वाईच्या आसपास जवळजवळ एकोणीस ते वीस किल्ले आहेत. काही महाराजांनी बांधलेले आहेत, काही त्याच्या आधीपासूनचे आहेत, किंवा काहींचा इतिहास असा पण आहे की स्वराज्याच्या निर्मितीनंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचे डेव्हलपमेंट केली किंवा किल्ल्यांमध्ये वाढवले वगैरे, असे पण काही किल्ले आहेत.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
तर हा भूगोल लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. मेन पहिला फॅक्टर म्हणजे कृष्णा नदी वाईमध्ये आहे. म्हणजे महाबळेश्वरला कृष्णा नदीचा उगम होतो आणि त्याच्यानंतर पहिलं जे तीर्थक्षेत्र नंतर झालं, पण पहिलं जे गाव मोठं असं लागतं ते म्हणजे wai आहे.
बरोबर. हम्म. बरोबर.
त्यामुळे कृष्णा नदीचा इफेक्ट वाईवरती खूप झाला, या प्रभाव म्हणू फार तर त्याला आपण, की कृष्णा नदी ही वाईची जीवनदायिनी आहे पहिली गोष्ट. आणि त्याच्यानंतर वेगवेगळे महत्त्वाचे घाट, पसरणीचा घाट आहे महाबळेश्वरला जाताना लागतो, त्याच्यानंतर इकडनं भोरकडनं जाताना एक घाट लागतो, पांढरदेवीचा एक घाट लागतो.
हम्म.
वाईमध्ये यायचं असेल तर म्हणजे आता उदाहरणार्थ पुण्याकडनं आपण निघालो तर घाट चढून परत उतराव्या लागतात.
हम्म.
अशी वाईची साधारण भौगोलिक रचना आहे आणि ही रचना पहिल्यापासून अशीच आहे.
हम्म.
म्हणजे आधी सुरुवातीला मुळात wai परगणा जेव्हा आपण म्हणतो तर wai परगणा हा खूप मोठा होता.
हम्म. हम्म.
जवळजवळ satara च्या satara जिल्ह्याचं जे कोरेगाव आहे त्या कोरेगावपर्यंत wai परगण्याची हद्द होती.
हम्म.
म्हणजे नंतरची जर कागदपत्र आपण शिवछत्रपतींच्या काळातली किंवा अगदी नंतरचीही बघितली तर परगणे wai असा उल्लेख येतो, पण गावाचं नाव असं कुठलं तरी असतं जे वाईपासून शंभर किलोमीटर लांब आहे, कारण तो wai परगणा होता तेव्हाचा.
हम्म.
आणि ह्या सगळ्या भूगोलाचा, या सगळ्या भौगोलिक परिस्थितीचा फायदा अनेक राजवटींना झाला म्हणता येईल, किंवा व्यापारासाठी पण हा फायदा झाला आपल्याला, की तो सगळा इतिहासात बघायला मिळतो की व्यापारी ट्रेड्स कसे बदलत गेले, मग वाईचं त्याच्यामध्ये काय महत्त्व होतं, हे सगळं त्याच्यामधून बघायला मिळतं आपल्याला.
हम्म.
तर भौगोलिक महत्त्व त्या मानाने वाईचं, कृष्णा नदी आणि वाईच्या भोवतीचे किल्ले हे तर मेन भूगोलामधले मेन फॅक्टर आहेत वाईच्या आजूबाजूचे. त्यामुळं हे पण बघता येईल आपल्याला की वाईच्या आसपास जवळजवळ वाईच्या आसपास जे डोंगर आहेत तिथे वीस ते बावीस लेण्या आहेत.
हम्म.
आणि या लेण्यांचा जर पिरियड आपण बघितला तर साधारण तिसऱ्या चौथ्या शतकातल्या या लेण्या आहेत. काही हिनयानपंथीयांच्या आहेत, काही शैव लेण्या आहेत.
हम्म. हम्म.
तर ह्या लेण्यांची निर्मिती त्या काळात झालेली आहे. आणि याला मेन, आणि हा अर्थात वाईचाच असं नाही, Maharashtra त बहुतांश ठिकाणी आपण बघतोच की बेसॉल्ट हा जो फॅक्टर आहे त्याच्यामुळं लेण्यांची निर्मिती Maharashtra त जास्ती प्रमाणात झाली, पश्चिम Maharashtra त जास्ती करून.
हम्म. बरोबर.
तर वाईमध्ये ती तशी बघायला मिळते अनेक ठिकाणी.
तर तुम्ही आत्ता लेण्यांचा आणि हे सगळा उल्लेख केला, तर मी थोडंसं मागे येतो.
हम्म. हम्म. हम्म.
wai या शहराचा पुरातन काळ म्हणजे अस्तित्व जे म्हणता येईल ते किती वर्षांपासून आहे, की आपल्याला किती रेकॉर्ड्समध्ये दिसतंय की किती वाईला इतिहास आहे किंवा किती wai जुना आहे?
हम्म. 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 अच्छा, रेकॉर्ड्स तर बघायची म्हटलं ना तर वाईची फार जुनी रेकॉर्ड्स सापडत नाही, पण त्याला सुद्धा काही ऐतिहासिक घटनाच जबाबदार आहेत.
बर. हम्म.
वाईची रेकॉर्ड्स सापडत नाहीत त्याला.
हम्म.
बेसिकली काय आहे, आता इतिहास जेव्हा आपण म्हणतो तेव्हा पहिली गोष्ट कुठल्याही गावाचं, म्हणजे पुणे असेल, मुंबई असेल, wai असेल, तर इतिहास जेव्हा म्हणतो असं तेव्हा पहिला प्रश्न येतो की गावाचं नाव.
हम्म.
तर wai हे जे नाव आहे हे wai सुद्धा वायदेश या शब्दाचा अपभ्रंश होत आलेलं गाव नाव आहे.
अच्छा.
सगळ्यात पहिला जो संदर्भ वाईचा सापडतो तो वायदेश असा सापडतो आणि तो सातवाहनांच्या डॉक्युमेंटेशनमध्ये सापडतो.
हम्म. बर.
आता आपल्याला माहिती आहे की सातवाहन म्हणजे इसवी सन पूर्व पहिलं शतक ते इसवी सन तिसरं शतक असा तो मोठा कार्यकाळ होता होता सातवाहनांचा.
बरोबर.
तर वाईच्या जवळ एक सुलतानपूर नावाचं गाव आहे.
हम्म.
त्या सुलतानपूरमध्ये काही वर्षांपूर्वी उत्खनन झालेलं होतं. त्याच्यात सातवाहनांची काही नाणी सापडली, काही भांडी सापडली जी त्याचा, आणि या भांड्यांचा जर आपण डेटिंग केलं तर जवळजवळ दोन ते अडीच हजार वर्ष जुनी ती भांडी आहेत.
हम्म.
wai wai गावामध्येच आत्ताच्या एक किवरा ओढा नावाचा ओढा आहे.
बर.
तर या ओढ्याच्या परिसरात एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली डेक्कन कॉलेजनी एक मोठं उत्खनन केलं. त्याच्यामध्ये काही सातवाहनकालीन भांडी सापडली, काही नवाश्मयुगीन भांडी सुद्धा त्याच्यामध्ये सापडली, हत्यारं सापडली.
बर. बर.
आत्ता ती जर मला वाटतं डेक्कन कॉलेजमध्ये गेलं तर तिथं त्यांनी ती म्युझियममध्ये ठेवलेली आहेत बघायला. आणि त्यामुळे तेवढा जुना इतिहास वाईचा जातो.
हम्म.
आणि हा वायदेशचा उल्लेख आपल्याला सातवाहन पिरियडपासून सापडतो साधारण. मग आता वायदेश म्हणजे काय, तर वाय ही मूळची संस्कृत टर्म आहे. वायचा अर्थ होतो की कापडावर कापडाचं विणकाम करणारी मंडळी, करणारी समाज थोडक्यात.
अच्छा. अच्छा.
तर वाईमध्ये या कापडाचं विणकाम करणारी किंवा पोस्ट प्रोसेसिंग म्हणतो ना आपण, नीळ लावणे, कापडाचं रंगकाम करणे किंवा अजून काही त्याच्यावर कशिदा वगैरे असेल, तर हे कापडावर पोस्ट प्रोसेसिंग करणाऱ्या लोकांचं वाईमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वास्तव्य होतं.
हम्म हम्म हम्म. बरोबर. बरोबर. बर.
रादर असं म्हणता येईल की तो वाईचा मेन बिझनेस होता तेव्हाचा. आणि ते त्यामुळे हा वायदेश उल्लेख सातवाहनांच्या कागदपत्रामध्ये बघायला मिळतो आपल्याला.
अच्छा.
आणि मग त्या वायदेशचं अपभ्रंश होत होत पुढं नंतर wai असं झालं.
हम्म.
ह्याला दुसरा एक फॅक्टर असा आहे की स्कंदपुराणामध्ये कृष्णा महात्म्य लिहिलेलं आहे.
हम्म.
साधारण पिरियड बघितला आपण तर स्कंदपुराणाचा पिरियड सहावं शतक, सहावं सातवं शतक म्हणता येईल आपल्याला.
बरोबर.
तर त्याच्यामध्ये वैराज क्षेत्र असा एक उल्लेख सापडतो. तर हे वैराज क्षेत्र म्हणजे सुद्धा वाईच. आता कृष्णा महात्म्य म्हणजे कृष्णा नदीच्या उगमापासून ती जिथे बंगालच्या उपसागराला मिळते तिथपर्यंतच्या सगळ्या तीर्थक्षेत्रांचं वर्णन, त्याच्यामध्ये आलेल्या कथा, हे सगळं त्या कृष्णा महात्म्यामधून येतं.
अच्छा. हम्म हम्म. अच्छा.
तर ह्याच्यामध्ये वैराज क्षेत्राचा उल्लेख आहे. हे वैराज क्षेत्र म्हणजे सुद्धा wai.
Wai.
आणि याची पुष्टी अशी होते की काही नंतरच्या काळातली डॉक्युमेंट्स आहेत, म्हणजे साधारण संभाजी महाराजांच्या नंतर राजाराम Maharaj राजे असतील तेव्हा रामचंद्रपंत अमात्यांचे वगैरे काही कागदपत्र आहेत ज्याच्यामध्ये वाईचा उल्लेख वैराज क्षेत्र असा केलेला आहे त्यांनी.
हम्म हम्म. अच्छा.
त्यामुळे तिथे त्याला पुष्टी मिळते की जुनं नाव हे वैराज क्षेत्र त्याच्यात असू शकतं.
हम्म.
तर नावाचा आणि वाईचा हा इतिहास तितका जुना, दोन ते अडीच हजार वर्ष जुना आपण नेऊ शकतो, अगदीच नेऊ शकतो.
मित्रांनो, हा एपिसोड कसा वाटला हा नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा आणि तुम्हाला कुठले कुठले अजून विषय जर जाणून घ्यायचे असतील तर ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आणि तुम्हाला वाईबद्दल काही नवीन गोष्टी माहिती असतील की ज्या कोणालाच माहीत नाहीत त्या पण तुम्ही कमेंट्समध्ये नक्की मेन्शन करा. तर फॉलो करायला विसरू नका आणि आमच्या इन्स्टा चॅनलला तुम्ही फॉलो केला म्हणजे तुम्हाला नवीन नवीन एपिसोडचे अपडेट्स मिळत राहतील. Thank you.
भीमानी खोरं मारलं तिथे वाईमध्ये आणि कृष्णा नदीचं पात्र त्यांनी बदललं अशी एक कथा सांगितली जाते.
हां, तेच.
किंवा पांडवगड वाईच्या जवळ आहे तर तो पांडवगडा पांडवांचं वास्तव्य तिथे होतं असंही म्हणलं जातं.
हम्म.
तर या लोकांच्या श्रद्धा असतात आणि माझं पर्सनल मत असं आहे की श्रद्धा लोकांच्या हा सुद्धा एक आपल्या संस्कृतीचा भाग आहे.
बरोबर.
त्यामुळं बऱ्याचदा ते जरी इतिहासाच्या परिमाणांमध्ये बसत नसलं तरी तो एक समाज जीवनाचा भाग आहे.
बरोबर.